पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो, जसे की आपण थंबनेल पाहिलेलं आहे, पोलीस भरतीवर आधारित सराव प्रश्न. तर मित्रांनो, हे प्रश्न आपल्याला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपल्याला नक्की विचारले जाऊ शकतात, कारण हे प्रश्न जे मित्रांनो निवडक प्रश्न आहेत मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये हे विचारले जाऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ इथे पाहायला मिळतात. चला तर सुरू करूयात. पहिला प्रश्न, देशातील सर्वात लांब केबल आधारित सुदर्शन पुलाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? उत्तर आपल्याला कमेंट करायचं आहे मित्रांनो. प्रत्येकाने प्रश्न झाल्या झाल्या उत्तर कमेंट करा, म्हणजे आपल्याला कळेल की आपले किती प्रश्न बरोबर येतात. तर उत्तर आहे मित्रांनो दोन पॉईंट बत्तीस किलोमीटर. प्रश्न दुसरा, भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे मित्रांनो गुलजार आणि रामभद्राचार्य यांना सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस साहित्य क्षेत्रातील हा पुरस्कार आहे तो जाहीर झालेला आहे. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते आहे? नुकतेच आहे मित्रांनो, लेटेस्ट प्रश्न आहे, त्यामुळे पहा महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र कोणते आहे? तर दांडपट्टा हे काय महाराष्ट्र राज्याचे राज्यशास्त्र आहे, लक्षात ठेवा. तीस्ता नदीचा उगम कोणत्या राज्यातून होतो? तर तीस्ता नदीचा उगम कोणत्या राज्यातून मित्रांनो? पश्चिम बंगाल या राज्यातून होतो. प्रश्न पाचवा, बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर बिहू हा सण मित्रांनो आसाम या राज्यामध्ये साजरा केला जातो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती वर्ष असावे लागते? याचं उत्तर आहे मित्रांनो एकवीस वर्ष, एकवीस वर्ष. आणि मित्रांनो आपण यामध्ये पंचवीस प्रश्न घेणार आहोत, लक्षात ठेवा, आपल्याला व्हिडिओमध्ये बनवून राहायचं आहे. तर पुढचा प्रश्न पहा, सातवा प्रश्न, पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? तर उत्तर आपलं काय आहे तर मित्रांनो राजाकुमारी अमृता कौर ह्या काय पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री होत्या मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न आठवा, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर कोण होता? तर लॉर्ड बेंटिंक हा होता, लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न नववा, महाराष्ट्रात लोकसभेच्या किती जागा आहेत? तर उत्तर आहे मित्रांनो अठ्ठेचाळीस इतक्या जागा आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न दहावा, भारतीय अणुयुगाचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर होमी भाभा हे काय भारतीय अणुयुगाचे जनक आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अकरा, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतात? तर लोकसभा अध्यक्ष हे काय लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद भूषवतात, लक्षात ठेवा. प्रश्न बारावा, ढाकणा कोलकाज हे खालीलपैकी कोणत्या अभयारण्याचे नाव आहे? उत्तर आहे मेळघाट अभयारण्य, लक्षात ठेवा मित्रांनो. ढाकणा कोलकाज हे खालीलपैकी कोणत्या अभयारण्याचे नाव आहे? तर मेळघाट अभयारण्याचे नाव आहे, लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न मित्रांनो तेरावा, महाराष्ट्रात लोहखनिजाचे सर्वाधिक साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वाधिक काय लोहखनिजाचे साठे सापडतात. तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चौदा, फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? उत्तर आहे मित्रांनो याचं जळगाव. जळगाव येथे फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प या जिल्ह्यात स्थित आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंधरा, भारताचे उत्तरेकडील दबदार ते दक्षिणेकडील कन्याकुमारी यातील अंतर खालीलपैकी किती आहे? उत्तर आहे मित्रांनो दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर इतके आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सोळा, राऊस सार्कोमा या विषाणूमुळे डॅडॅस हा रोग उद्भवतो. तर उत्तर आहे मित्रांनो कर्करोग हा रोग उद्भवतो मित्रांनो, लक्षात ठेवा, राऊस सार्कोमा या विषाणूमुळे. पुढचा प्रश्न पहा सतरावा, ब्लू विट्रिऑल म्हणजे? तर उत्तर काय मित्रांनो याचं कॉपर सल्फेट हे आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो अठरावा, लाळेत कोणता पाचकरस असतो? तर लाळेत कोणता टायलिन हा पाचकरस असतो, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक एकोणीस, विस्टेरिया आजारात रुग्ण डॅश डॅश. तर मित्रांनो खालीलपैकी जे ऑप्शन आहे त्यातील उत्तर आहे मित्रांनो बेशुद्धीचे ढोंग करतो. म्हणजे विस्टेरिया या आजारात रुग्ण काय बेशुद्धीचे ढोंग करतो मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक वीस, कुसुमाग्रजांचे मूळ नाव काय? उत्तर आहे मित्रांनो वि वा शिरवाडकर हे कुसुमाग्रजांचे मूळ नाव आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ डॅश या ठिकाणी आहे. उत्तर आहे मित्रांनो बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. कुठे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पहा बावीसावा, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे एड्स होत नाही? तर उत्तर आहे मित्रांनो हस्तांदोलन केल्यामुळे. पुढचा प्रश्न पहा तेविसावा, खालीलपैकी कोणती लस त्वचेमध्ये दिली जाते? तर उत्तर आहे मित्रांनो बी सी जी ही लस काय त्वचेमध्ये दिली जाते, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा चोवीसावा, पी व्ही नरसिंहराव यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे, ते कोणत्या काळात भारताचे पंतप्रधान होते? उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे एक्क्याण्णव व शहाण्णव. लक्षात ठेवा, हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो पंचवीसावा, दक्षता प्रशिक्षण कशाकरिता दिले जाते? उत्तर आहे मित्रांनो प्रसूती दरम्यान घेण्याची काळजी यासाठी दक्षता प्रशिक्षण दिले जाते. मित्रांनो व्हिडिओमधील पंचवीस प्रश्न संपलेले आहेत. आपल्याला प्रश्न कसे वाटले कमेंटच्या माध्यमातून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.